नमस्कार, मी बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक, पालघर. सध्याच्या डिजिटल युगात प्रत्येक व्यक्ती मोबाईल फोन व इंटरनेटचा वापर करत आहे. सायबर गुन्हेगार नागरिकांना वेगवेगळे आमिष दाखवणारे फोन कॉल करत असतात. काही नागरिक हे सायबर गुन्हेगाराच्या जाळ्यात अडकत आहेत. त्यामुळे सायबर गुन्ह्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. सायबर गुन्हेगाराकडून होत असलेली फसवणूक हा एक प्रकारचा आर्थिक दहशतवाद आहे. पालघर जिल्ह्यातील नागरिक सायबर गुन्ह्यांना बळी पडू नयेत व त्यांच्यामध्ये सायबर साक्षरता निर्माण करण्यासाठी पालघर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सायबर सुरक्षित पालघर ही मोहीम राबवण्यात येत आहे. सायबर सुरक्षित पालघर या मोहिमेअंतर्गत जिल्हा पोलीस दलातील अधिकारी व अंमलदार हे आपल्या गावात येऊन सायबर गुन्हे, आर्थिक गुन्हे व वाईट चालीरीती या संदर्भात जनजागृती करण्यात येणार आहे. त्यामध्ये चित्रफिती दाखवण्यात येणार असून आपणास या संदर्भात काही प्रश्न असल्यास याबाबत मार्गदर्शन करणार आहे. पालघर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पालघर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण सायबर व आर्थिक गुन्हेगारांच्या आमिषाला बळी पडू नये, तसेच आपले नातेवाईक, मित्रपरिवार यांच्यामध्येही याबाबत जनजागृती करावी. पालघर जिल्हा सायबर साक्षर करण्यासाठी सायबर सुरक्षित पालघर या मोहिमेला सर्वांनी सहकार्य करावे. जय हिंद.